नमस्ते, मी संजीव लाटकर, LK Vet Care Private Limited, Pune. आम्ही कॅटल हेल्थ कॅर मॅनेजमेंटवर काम करतोय. आमचे टोटल चार व्हर्टिकल्स आहेत. एक डिजिटल टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे जसं हे आता तुम्ही डिजिटल AI gun बघताय किंवा हे डिजिटल थॉईंग युनिट आहे. हे डॉक्टरांना गायींचं कन्सीव्ह रेट जो असतो तो वाढवण्यासाठी उपयोगी पडतो. त्याच्यानंतर हे प्रेग्नन्सी किट्स आहेत की जे डॉक्टर लोक आज 90 दिवसांनी जातात गाय म्हैस तपासायला किंवा शेळी मेंढी, ते आपण तिसऱ्या दिवशी एका रक्ताच्या थेंबावर तपासू शकतो. मग हे बाकीचे सगळे ब्रुसेला FMD TBचे किट्स आहेत आपल्याकडे की जे गोठ्यावरच डॉक्टर तपासू शकतील. शेतकऱ्याला गाय कुठे घेऊन जायची गरज नाहीये. त्याच्यानंतर दुसरं व्हर्टिकल, आम्ही वेटरनरी लॅब चालवतो. आमच्या ई कनेक्टेड वेटरनरी लॅब्स आहे. तिथे शेतकऱ्यांनी कुठलेही सॅम्पल दिलं की आमचे डॉक्टर्स ते सगळं ऑनलाईन त्यांना बघून रिपोर्ट सगळ्या त्यांच्या व्हॉट्सअपवर जातात डॉक्टरांच्याकडे. तिसरं व्हर्टिकल आमचं, आम्ही कस्टमाइज गोरथ म्हणून एक आमची कॉन्सेप्ट आहे की जे डायग्नोसिसला व्हॅन्स लागतात, मग त्याच्यात लॅब असते, खोडा असतो, हायड्रोलिक खोडा असतो. आम्ही अशा गाड्या बऱ्याचशा फाउंडेशन KVK बारामतीला बनवून दिल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं चौथं म्हणजे आता आम्ही गुणसूत्रावर काम सुरू केलं की जे कॅटल जेनेटिक्स म्हणतो, की आज त्याच्यात जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत का किंवा इनलाईन ब्लड मार्कर्स आहेत का, किंवा माझी बछडी आज गायची झाली तर ती मला 2.5 वर्षांनी दूध किती देईल, हे आम्ही तुम्हाला DNA पेपरवर एका आठवड्यात सांगू शकतो. असे सगळ्या किंवा आता आम्ही गायींना गोत्र द्यायला लागलो. म्हणजे जसं आपल्या माणसांमध्ये सगोत्र लग्न करत नाही, तसं आज गाई म्हशींमध्ये पण तुम्ही कुठल्या बुलचं सिमेन कुठल्या गाईला दिलं तर तिचं दूध वाढू शकेल, हे आम्ही तुम्हाला जेनेटिक्सवरनं सांगू शकतो. असे नवीन नवीन कॉन्सेप्ट आम्ही या शेतकऱ्यांपर्यंत आणि वेटरनरी सेक्टरमध्ये आणतो. आणि गेले 35 वर्ष आमचा अनुभव आहे या सगळ्या याच्यातला. आणि आमची जवळपास 350 मॅन आवर्सची टीम आमच्याकडे स्ट्रॉंग आहे. सगळे बायोटेक्नॉलॉजिस्ट, डॉक्टर्स आणि सायंटिस्ट लोक सगळे आमचे आहेत. आमचा भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बरोबर मॅन्युफॅक्चरिंगचा टायअप आहे. NABL lab बरोबर आम्ही सगळ्या टेस्ट काही लागतात त्या करतो आम्ही सगळ्या. म्हणजे आता सगळ्या रिपोर्ट्स पण आपले NABL अक्रेडिटेशनचे येतात आणि प्रत्येकाचे तुम्हाला गाईचे मार्कर्स येतात. आता आम्ही अजून एक कॉन्सेप्ट सुरू केली की जे आम्ही A2A2 verification गाय केल्या त्यांचं A2A2चं तूप, आता मी म्हणतो म्हणून तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका की मी A2चं तूप देतोय. त्या ह्याच्यावर आम्ही QR code देतो तुपाच्या बाटलीवर. तो QR code तुम्ही स्कॅन केला की तुम्हाला त्याचे सगळे, आता माझ्याकडे 50 गाई असतील, 50 गाईंचा सगळा रिपोर्ट तुम्हाला त्याच्यावर येतो की ह्या जेनेटिकली टेस्टेड आणि A2A2 verified cow आहे. असा मी कन्सेप्ट कस्टमर पर्यंत, म्हणजे ऍज अ कस्टमर तुम्ही ते घ्यायला गेला की मी म्हणतो म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही तो तुपातला QR code scan करा, आमचा पूर्ण त्या 50 गाईंचा DNAचा रिपोर्ट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दिसेल. अशा ट्रान्सपरन्सी आणि नॉलेज शेअरिंगचे आम्ही काही कॉन्सेप्ट लोकांपर्यंत आणतो. असा आमचा सगळा प्रवास 35 वर्षाचा आहे.
हा, आता हे किटला महत्व काय आहे? कारण आज डॉक्टर लोक जसे म्हणलं 60 किंवा 90 दिवसांनी जातात गाभण आहे की नाही तपासायला, तर हे आपण एका रक्ताच्या थेंबावर आपण हे टेस्ट करू शकतो. म्हणजे एक थेंब रक्त आणि एक थेंब पॅक टेक्नॉलॉजी म्हणतात त्याला, प्रेग्नन्सी असिस्टेड ग्लायकोप्रोटीन. त्याच्या बफरचा एक थेंब घातला की तुम्हाला 10व्या मिनिटात कळतं की तुमची गाय, म्हैस, शेळी, मेंढी गाभण आहे की नाही. आणि ह्याच्यानुसार काय होतं, तुम्ही तो शेतकऱ्याचा 30 किंवा 60 दिवसाचा कालावधी अलीकडे ओढून आणता. म्हणजे जे त्याला 91व्या दिवशी कळणार आहे की माझी गाय गाभण आहे आणि तो खाद्य बदलणार आहे, हे तुम्ही 31व्या दिवशीच बदलू शकता. म्हणून या किटला प्रचंड महत्व आहे. आणि आता हे आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी याची आम्ही खूप इकॉनॉमिकल कॉस्टचा आमचा प्रयत्न चाललाय. आता हे किट 180-190 रुपयाला आहे, पण हे अजून एक 6-7 महिन्यात आम्ही 100 रुपयाच्या आत आणायचं आमचं टार्गेट. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला हे परवडलं पाहिजे. हे जसं मी म्हणलं, जे आम्ही A2A2 verify केलेलं तूप देतो, त्याचे असे QR code आहेत की हे तुम्ही QR code scan केले की तुम्हाला कळतं की या A2 फार्मचं सर्टिफाईड तूप आहे. हे डॉक्टरना लागणारं थॉईंग युनिट आहे. म्हणजे आज खूपसे डॉक्टर्स शेतकऱ्याकडे जातात, गरम गार, गार पाणी मागतात, ते भांडं घेतात, त्याच्यावर ते आडवं काठ टाकतात. ते ऍक्च्युली ते पाण्याचं टेम्परेचर दाखवतं, पण त्याच्यात तुम्ही सिमेन बाहेर काढून इन्सिमिनेशनला घेतलं तर 1 डिग्रीचा फरक पडतो आणि त्याच्यामुळे सक्सेस रेट हा फरक पडतो. आता हे आमचं पेटेंटेड प्रोडक्ट आहे, 2016 सालचं पेटंट आहे. आता अमूलला आम्ही हे 3500 डॉक्टर्स ऑगस्ट 20 पासून हे वापरत आहेत आणि त्यांचा सक्सेस रेट हा जवळपास 38-40% 80%च्या वर गेला. ही टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूज पण आली आहे 2022ला. म्हणून हे जे डॉक्टर्स आहेत, लाईव्ह स्टॉक सुपरवायझर्स किंवा AI technicians, त्यांना हे खूप उपयोगीच आहे, म्हणजे जेणेकरून ते शेतकऱ्याला वर्षाला एक वासरू आणण्यात मदत करू शकतो. हे त्याचं प्रोडक्टचं महत्व आहे. आणि ही ती आमची डिजिटल AI gun आहे, ही पण आमची पेटेंटेड आहे. म्हणजे ह्याच्यात पण सगळं आम्ही आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि वायफाय कन्सेप्ट आहे ह्याच्यात सगळं. आणि ह्याच्यात मोबाईलवर तुम्हाला सगळं गर्भाशयाच्या पिशवीचं पूर्ण कंडिशन कळतं. म्हणजे आता हे असं तुम्हाला त्या गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड त्या मोबाईलवर दिसतं. म्हणजे डॉक्टरना याच्यावरून पूर्ण अंदाज येतो की आता मी AI करायचं की नाही करायचं, किंवा आजूबाजूला कुठे जखमा आहेत की नाही. आता जो चकचकीत पोर्शन दिसतो म्हणजे हे दाखवतं की गाय हीटवर आहे आणि गर्भाशयाचं पिशवीचं तोंड उघडलेलं आहे आणि आजूबाजूला कुठे जखम नाहीये, म्हणजे मी आता AI करण्यास योग्य आहे. म्हणजे शेतकरी जरी शेजारी उभा राहिला तरी त्याला दिसू शकतं की डॉक्टर नक्की काय करताय. कारण आज डॉक्टर हात घालून सगळं करतात, त्यांचा एक्सपिरियन्स असतो, पण शेतकऱ्याला कळत नाही काय झाले नक्की. काही वेळेला गाय उलटली की त्याला 21 दिवसानंतर कळतं आणि मग परत तो 21 दिवसाचा खर्च त्याच्या अंगावर पडतो. म्हणून हे आम्ही थोडक्यात जिथे जिथे माणसाचं हे आहे तिथे आपण टेक्नॉलॉजीचं इंटरव्हेन्शन करून वर्षाला एक वासरू आणण्यास ही मदत करते सगळी टेक्नॉलॉजी.